पाहणार आहोत की पहिली आणि आठवीच्या पुनर्रचित अभ्यासक्रमाचं जे प्रशिक्षण ऑनलाईन पद्धतीनं होणार आहे, तर त्यासाठी आपल्याला कोणत्या पद्धतीनं कोणतं सॉफ्टवेअर घ्यावं लागेल आणि कोण्या पद्धतीनं ते प्रशिक्षण द्यावं लागेल या संबंधातली माहिती आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. तर यासाठी सुरुवातीला तुम्ही आपला एखादा ब्राउझर उघडा. या ठिकाणी मी फायरफॉक्स मोजिला उघडतो आणि गुगल सर्च बारमध्ये या ठिकाणी टाका तुम्ही N O X Nox. Nox टाकल्यानंतर त्याला आपण क्लिक करू. त्याला क्लिक केल्यावर तुमच्या समोर आलेला आहे free Android emulator on P C and Mac, download Nox app player. म्हणजे हे जे प्रशिक्षण होणार आहे तर त्या प्रशिक्षणासाठी आपल्याला जे टी व्ही जिओ टी व्हीचं ॲप्लिकेशन आपल्या कॉम्प्युटरवर चालवायचं आहे आणि कॉम्प्युटर मार्फत आपल्याला प्रोजेक्टरनं किंवा मग कॉम्प्युटरच्या स्क्रीनवर आपल्याला दाखवायचं आहे. ॲप्लिकेशन हे अँड्रॉइड आहे आणि आपला कॉम्प्युटर किंवा laptop हे विंडो बेस आहे, त्यामुळं या ठिकाणी हे चालवण्यासाठी आपल्याला एका प्लेयरची गरज आहे. तर तो प्लेयर या ठिकाणी आपल्याला डाउनलोड करायचा आहे. तर या ठिकाणी मी याला क्लिक करतो. याला क्लिक केल्यावर या ठिकाणी हे सर्च होत आहे आणि इथे आलेला आहे नॉक्स प्लेयर आणि इथं डाउनलोड आलेला आहे version six point two point three point one. तर याला मी क्लिक करतो. याला क्लिक केल्यावर हे या ठिकाणी डाउनलोड होत आहे. तीनशे पंचवीस एम बीची ही फाईल आहे. याला मी डाउनलोडला लावतो. या ठिकाणी डाउनलोडला ही फाईल लागलेली आहे. बघा हे डाउनलोड होत आहे. या ठिकाणी डाउनलोडला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे व्हिडिओ या ठिकाणी मी फास्ट फॉरवर्ड करून घेतो. हे जे आपण डाउनलोडला लावलो होतं हे सॉफ्टवेअर या ठिकाणी डाउनलोड झालेलं आहे. Nox setup six point two point three point one full Intel E X E file आहे. तर याला आपण आपल्या संगणकावर इन्स्टॉल करून घेऊ. यस, या ठिकाणी इन्स्टॉलची प्रोसेस सुरू आहे. इथं इन्स्टॉल आलेला आहे, इन्स्टॉल होऊन राहिलेला आहे. थोडासा वेळ लागू शकतो. यावेळेस आपल्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपचा इंटरनेट सुरू ठेवा आणि या ठिकाणी जवळपास आपलं साठ पासष्ट टक्के झालेलं आहे आणि पटापट या ठिकाणी होत आहे.
तर हे एक प्लेअर म्हणून काम करणार आहे, म्हणजे विंडो बेस सिस्टमवर अँड्रॉइड ॲप्लिकेशन या ठिकाणी प्ले करण्याचं काम हे सॉफ्टवेअर या ठिकाणी करणार आहे. तर जवळपास चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर टक्के आपला झालेला आहे. थोडासा संयम या ठिकाणी आपल्याला ठेवावा लागेल. या ठिकाणी थोडासा वेळ लागतो आहे, त्यामुळं मी व्हिडिओ या ठिकाणी थोडासा फास्ट फॉरवर्ड करतो आणि पुढे बघूया. आहे आपला डाउनलोड झाला आणि स्टार्टच्या बटनवर आपण क्लिक करूया. स्टार्टच्या बटनवर क्लिक केल्यावर या ठिकाणी हे स्टार्ट झालेलं आहे, सुरू होत आहे. या ठिकाणी मला एक क्विक हिलचा मेसेज आलेला आहे, अपडेटचा आहे, सॉरी. हां, या ठिकाणी ॲप्लिकेशन आलेलं आहे, या ठिकाणी सुरू झालेलं आहे. आणि इथे एक मोबाईल सारखाच लुक आपल्याला या ठिकाणी दिसत आहे, जिथं बॅटरीचं सिम्बॉल, त्यानंतर वायफाय, घड्याळ, त्यानंतर काही ॲप्लिकेशन आपल्याला इथं दिसत आहे. तर या ठिकाणी आपल्याला ॲप्लिकेशन घ्यायचं आहे जिओ टी व्ही. त्याच्यामुळं आपण जसं मोबाईलवर हे सर्च करतो तर त्या पद्धतीनं या ठिकाणी आपल्याला ॲप सेंटरमधून, हे ॲप सेंटर आहे आणि ॲप सेंटरमध्ये आपण गेलो की या ठिकाणी हे गुगल सर्च आलेलं आहे ॲप सेंटरमध्ये. बघा इथं काही ॲप्लिकेशन आलेले आहे. सॉफ्टवेअर जरासं मोठं आहे आणि थोडंसं आपल्याला या ठिकाणी त्रास होऊ शकतो. तर या ठिकाणी आपल्याला गुगलचं अकाउंट ॲड करायचं आहे, ॲड अ गुगल अकाउंट. आता do you want to add an existing account or create a new one. आता या ठिकाणी आपलं जुनं अकाउंट आहे, त्याच्यामुळं ईमेल I D आणि पासवर्ड या दोन गोष्टी आपल्याला टाकायच्या आहे. मोबाईलवर, अँड्रॉइड मोबाईलवर प्ले स्टोअर ज्या पद्धतीनं आपण लॉग इन करून घेतो त्या पद्धतीनं लॉग इन करून घेतलं आपल्या जीमेलच्या आय डीनं, जीमेलचा तुमचा ईमेल आणि सोबत पासवर्ड, तर माझा लॉग इन झालेला आहे आणि या ठिकाणी सगळे ॲप्लिकेशन मला या ठिकाणी दिसत आहे. तर यामध्ये आपल्याला सर्च करायचं आहे जिओ टी व्ही. तर मी या ठिकाणी सर्च करतो जिओ T V, Jio T V हे ॲप्लिकेशन आहे. हे ॲप्लिकेशन आता मी इथे डाउनलोड करून घेतो. तर सेम जसं आपला प्ले स्टोअर येते मोबाईलवर तसंच ते सगळं इंटरफेस या ठिकाणी आलेलं आहे. मी या ठिकाणी इन्स्टॉल करून घेतो. या ठिकाणी परवानगी मागितलेली आहे, ॲक्सेप्ट करून घेतलं आणि तशाच पद्धतीनं हे डाउनलोड होत आहे. तुमची इंटरनेटची स्पीड जेवढी राहील त्या वेगानं या ठिकाणी ते डाउनलोड होईल. मोबाईलवर करतो त्याच पद्धतीनं ओपन करून घेतो. आता ओपन झाल्यावर या ठिकाणी जसं आपलं मोबाईलवर येते तसंच ॲप्लिकेशन या ठिकाणी आलेलं आहे. याला मी आडवं करून घेतलेलं आहे, आडवं केलेलं आहे आणि इथं याचा युजरनेम आणि पासवर्ड असं मागत आहे, तर ते आपण या ठिकाणी टाकून घेऊया. रजिस्टर झालेला आहे. तुम्हालाही रजिस्टर करताना युजरनेम पासवर्ड जर तुमच्याकडे असेल तर काही अडचण नाही, परंतु तिथे जर युजरनेम पासवर्ड तुमच्याकडे नसेल तर युजरनेममध्ये तुमचा जिओचा मोबाईल क्रमांक टाका आणि खाली फॉरगेट पासवर्ड करा. त्या ठिकाणी फॉरगेट पासवर्ड केल्यावर तुम्हाला एका जिओ क्रमांकावर ओ टी पी येईल आणि ओ टी पी टाकून तुमचा नंबर त्या ठिकाणी हे करून घ्या आणि ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला नवीन पासवर्ड रिसेट करता येईल आणि त्या पासवर्डद्वारे हे सगळं होऊन जाईल. त्यानंतर जसं आपण मोबाईलवर चॅनल सर्च करतो जिओ टी व्हीचा याच्यात, त्याच पद्धतीने या सर्चच्या याच्यावर हे केलं की आपल्याला टाकायचं आहे वंदे गुजरात वन. जवळपास सोळा सतरा चॅनल काहीतरी आहे, परंतु आपला जो अभ्यासक्रम प्रसारित होणार आहे तो या चॅनलवर होणार आहे. बघा सोळा, वंदे गुजरात पंधरा, वंदे गुजरात वन, तर या वन वर आपला अभ्यासक्रम प्रसारित होणार आहे. तर याला मी क्लिक करतो. याला इथे क्लिक केल्यावर बघा या ठिकाणी हा कार्यक्रम तुमचा प्रसारित होत आहे. तर हे एक चॅनल आहे. आता एक वेगळा प्रोग्राम येत आहे, परंतु उद्याच्या ह्याच्यात या ठिकाणी तुमचा अभ्यासक्रम च्या संदर्भातलं जे काही ट्रेनिंग आहे ते दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत नमस्कार आणि पुढील प्रशिक्षणासाठी सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा.